जालना जिल्ह्यातील डॉक्टर गणेश वाघमारे यांचा एक छोटासा अनुभव बघा. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील आपल्या आयुर्वेदिक उपचारातर्फे आलेला हा खराखुरा अनुभव आहे. ते डॉक्टर काय म्हणतात, मी व्यवसायाने डॉक्टर आहे. प्रॅक्टिस करत असताना दुपारी एक पेशंट माझ्याकडे आला. त्याची विचारपूर्वक केल्यानंतर त्याला किडनी स्टोन असल्याबद्दलचे त्याने मला माहिती दिली. पेशंट अत्यंत गरीब होता. त्याला मूत्ररोग तज्ज्ञांनी स्टोन ऑपरेशन केल्याशिवाय निघणार नाही असे सांगितले होते. त्यासाठी त्याला 10 ते 12 हजार खर्च येईल हेही सांगितले होते. मी थोडा विचार केला व परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या घरगुती आयुर्वेदिक या पुस्तकातून त्याला 7 दिवस गाईचे शुद्ध तूप व डिकेमालीचे चूर्ण सकाळ संध्याकाळ घ्यायला सांगितले. आश्चर्य असे की 8 दिवसानंतर तो पेशंट माझ्याकडे अतिशय आनंद व्यक्त करत होता की 15 mm जाडीचा खडा पडल्यामुळे त्याचा त्रास पूर्णपणे थांबला होता. वास्तविक 15 mm जाडीचा खडा पडणे थोडे अवघड असते, पण परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या उपचारामुळे पेशंट रोगयुक्त आणि रोगमुक्त झाला. माझी सर्व सेवेकऱ्यांना ही विनंती आहे की आपल्या मार्गातील आयुर्वेदिक उपचार हे अतिशय प्रभावी असून त्याचा सर्व सेवेकऱ्यांनी अनुभव घ्यावा, ही स्वामीचरणी आणि गुरुमाऊली चरणी विनंती. बघा, डॉक्टरांना साक्षात आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या आयुर्वेदिक खात्यातील अनुभव एक आलेला आहे. न खर्चात अगदी 100-150 रुपये खर्चात येईल एवढासा एवढ्या खर्चात जर आपला आजार बरा होत असेल तर आपण दिंडोरीत जाण्या इतमान हा अनुभव घ्यायचा राहतो. महत्त्वाचे काय, प्रत्येक केंद्रात आयुर्वेदिक स्टॉल आहे, तिथे जाऊन तुम्ही तुमचा आजार सांगा आणि जाणत्याच सेवेकऱ्याकडून ते औषध घ्या. 150 ते 200 रुपयात मिळून जातं. तुम्ही विश्वास ठेवून गुरुमाऊलींच्यावर हे औषध घ्या. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपामुळे परमपूज्य गुरुमाऊलींचा आपल्याला लाभमय औषध उपचार झालेला आहे. तरी सगळ्या सेवेकरांनी याचा लाभ घ्यावाच, श्रीमंत असो वा गरीब. महत्त्वाचे काय, शरीराची चिरफाड न होता आपल्याला गुण येतो औषधाचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन. आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.